आपण पाहत आहात Satyadarshan News.
भारतीय रेल्वेने सर्वात शक्तिशाली इंजिन आणले वापरात. भारतीय रेल्वेने अल्स्टॉम कंपनीच्या सहकार्याने डब्लूएजी 12बी इलेक्ट्रिक इंजिन यशस्वीरित्या विकसित आणि वापरात आणले आहे. हे भारतातील सर्वात शक्तिशाली इंजिन आहे, जे देशाच्या मेक इन इंडिया उपक्रमाचा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. या महत्त्वपूर्ण प्रकल्पामुळे देशातील रेल्वे पायाभूत सुविधांसाठीच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानात प्रगती झाली आहे. मधेपुरा इलेक्ट्रिक इंजिन प्रायव्हेट लिमिटेड या नावाखाली अल्स्टॉम आणि भारतीय रेल्वे यांच्यातील संयुक्त उपक्रमाने 800 पूर्णपणे इलेक्ट्रिक उच्च शक्तीचे दुहेरी विभागीय इंजिन तयार करण्याचा मार्ग मोकळा केला आहे. हे इंजिन अधिक कार्यक्षम आणि शाश्वत वाहतूक नेटवर्कमध्ये योगदान देत समर्पित मालवाहतूक कॉरिडॉरसह अवजड मालवाहू गाड्यांची जलद आणि चलन सुरक्षित व सुलभ करण्यासाठी डिझाईन केलेले आहेत. बिहारमधील विस्तीर्ण मधेपुरा या ठिकाणी उत्पादित असलेले डब्लूएजी 12बी ई लोको स्वदेशी उच्च अश्वशक्तीचे इंजिन बनवणाऱ्या लीग ऑफ नेशन्स राष्ट्रसंघात जगात सहाव्या स्थानावर भारताचे प्रतिनिधित्व करते. मधेपुरा येथे एकूण 250 एकरमध्ये पसरलेली जागा आहे व 85%पेक्षा जास्त स्वदेशीकरण साध्य करून वार्षिक 120 इंजिनच्या उत्पादन क्षमतेसह आंतरराष्ट्रीय सुरक्षा आणि गुणवत्ता मानांकनावर कार्य तेथे करता येते.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.